भारतीय जनता पक्षाचे जिल्हा समन्वयक नितीनजी भुतडा यांना लागला मार. पहा, त्यांच्या डाव्या डोळ्याजवळ स्पष्टपणे तुम्हाला मार लागलेला दिसेल. तसेच त्यांच्या डाव्या खांद्याला आणि हाताच्या उजव्या बोटाला सुद्धा त्यांच्या मार लागलेला आहे, मुका मार लागलेला आहे. ते कोठे, का आणि कसे पडले हे आता आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊया. परंतु मुका मार लागला, आत्ताच त्यांनी गोळ्या खाल्लेल्या आहेत. एक निमपी नावाची गोळी आणि एक व्हिटॅमिन सीची गोळी त्यांनी खाल्लेली आहे. आणि पहा, त्यांच्या गालावर स्पष्टपणे तुम्हाला माराची खूण दिसेल आणि त्यांना मार का, कसा आणि कोठे लागला हे आता आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर अंबेजोगाईकर, उमरखेड. कशाचा लागला ते मी
लावा घरी भानगडी तुम्ही आता कशाला लागला म्हणून. हा? घरी भानगडी लावा म्हणलं तुम्ही, कशाचा लागला म्हणून गालावर मार लागला.
भाऊ, हे गालावर मार कशाचा लागला?
नाही, असं पिता पिताना चांगलं नाही वाटत.
नाही मग सांगा तर जरा स्पष्टीकरण तर द्या, तुमच्या गालावर मार लागला कशाचा?
नाही, गालावर नाही, पूर्ण डाव्या बाजूला लागलेला आहे, खांद्याला सुद्धा आहे. आमचं मारवाडी समाजाचं मारवाडी प्रीमियर लीग अशा क्रिकेट सामना आहे आणि त्या क्रिकेट सामन्यामध्ये माझी भुतडा जॅगवार नावाची टीम आहे आणि या भुतडा जॅगवार टीमचा मी ओनर असल्यामुळं मी आज सकाळी त्या ठिकाणी प्रॅक्टिस करण्यासाठी गेलो होतो आणि एक धाव चोरताना मला त्या ठिकाणी बॅट अडकली आणि त्यामुळं मी त्या ठिकाणी पिचवर पडलो आणि त्यामुळं माझ्या डाव्या बाजूला मार लागलेला आहे.
पक्क नाही, नाही. का? असं.